नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट इयर पॉलिटेक्निकला असलेल्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फर्स्ट इयर सेकंड सेमिस्टरला आहात म्हणजे तुम्हाला M2 Applied Mathematics हा सब्जेक्ट आहे. या अप्लाइड मॅथमॅटिक्स सब्जेक्टचे आपण फॉर्म्युले बघत आहोत. अप्लाइड मॅथमॅटिक्स सब्जेक्ट हा तुम्हाला खूप इझी जायला पाहिजे सर, असं ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर M2 चे पूर्ण फॉर्म्युले व्यवस्थित लक्षात ठेवलात तर M2 तुम्हाला खूप इझी जाईल. तर त्यासाठी आपण फॉर्म्युले बघत आहोत. दररोज एक फॉर्म्युला आपला येत जाईल, त्यानुसार तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, म्हणजे तुम्हाला फॉर्म्युले लक्षात राहतील आणि फॉर्म्युले लक्षात ठेवून प्रॉब्लेम सॉल्व्ह करते वेळेस हे या सर्व फॉर्म्युल्यांचा आपल्याला यूज करायचा आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये फॉर्म्युला नंबर 10 आपण बघणार आहोत. तर फॉर्म्युला नंबर 10 आहे derivative of sec x equals to sec x जर आपण डेरिव्हेटिव्ह घेतलो तर काय डेरिव्हेटिव्ह येईल sec x? बघा, आपल्याला या व्हिडिओमध्ये एक फॉर्म्युला डेरिव्हेटिव्हचा आणि त्याच्या रिलेटेड फॉर्म्युला इंटिग्रेशनचा बघायचा आहे, राईट? डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन एकमेकांना रेसिप्रोकल आहे. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ sec x काय फॉर्म्युला येईल? Sec x into tan x, right? मग याच्या रिलेटेड आता इंटिग्रेशनचा फॉर्म्युला आपण बघू. Integration sec x into tan x dx equals to, त्याचं जर आपण इंटिग्रेशन घेतलो तर इंटिग्रेशन येईल sec x plus c. C म्हणजे काय? कॉन्स्टंट. आता तुम्ही इथं काळजीपूर्वक जर बघितलात, derivative of sec x, sec x into tan x, right? मग आपण याचं इंटिग्रेशन घेतलो, integration of sec x into tan x dx equals to sec x, म्हणजे ज्याचं आपण इंटिग्रेशन घ्यायलो त्याचं डेरिव्हेटिव्ह हे sec x येते आणि ज्याचं आपण डेरिव्हेटिव्ह घेतलो त्याचं इंटिग्रेशन, म्हणजे एकमेकाला हे कसं आहे? रेसिप्रोकल आहे, राईट? तर अशा पद्धतीने तुम्हाला समजून घेऊन हे इंटिग्रेशन आणि डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपली M2 चे ऑनलाईन प्लस ऑफलाईन ह्या दोन्ही मोडमध्ये बॅच स्टार्ट आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ऑनलाईन क्लासेसच्या ॲपची लिंक दिलेली आहे, Made for Polytechnic. त्या लिंकवरती क्लिक करा, ॲप डाउनलोड करा, सेकंड रेकॉर्डेड कोर्समध्ये जा, सेकंड सेमिस्टरमध्ये जा, तुम्हाला M2 Applied Mathematicsचा पूर्ण कोर्स अवेलेबल आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन क्लास जॉईन करायचा आहे तर आपले क्लासेस आहेत नांदेडला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज पासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर्स दिलेले आहेत, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही पूर्ण माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, मॅक्झिमम तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अजून तुम्हाला कोणते फॉर्म्युले हार्ड चाललेत ते कमेंटमध्ये सांगा, त्यावरती मी व्हिडिओ घेईलच आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल. विद्यार्थी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण एक्झामच्या अगोदर जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर आहेत त्यामधले पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्हाला फायनल एक्झामला त्याचा फायदा होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.